आ, काय ओळखला काय हो आमचा बाबू? आज आम्ही काय रे पाहायला आलोय बाबू? खोपा पाहायला आलोय. तर पाखरांनी खोपा केलाय. तर पानाला अशा असा पाना आहेत ना, त्याला पानाला अशा शिवलाय गवताखलच ना रे. ते फो फोटो दाखवू पण काय व्हिडिओच आम्ही बनवतोय. तर मग पहा कसा खोपा आहे तो, आम्ही पाहायला जातोय. ह्या पहा किती मोठा वहळ आम्ही उतरून याच्यातून चालत जाऊ अरे. पहा हे असा वहळातून जायला लागतो आम्ही वहळ उतरून. हो पहा किती मोठा धबधबा पण असा आहे. हे अडचण जागा अठून ते तिकडं आहे. अरे अरे पडशील पडशील. हा तर आम्ही ते जागेवर सांग पोहोचलोय, मग खोपा आम्हाला दिसत नाही.
आणि हो आमचा मोगरा.
हो मोगरा नाही. हो पहा खोपा, हो ठ गवसला. पहा पाहला कसा फांगळेला आहे. पहा कसा फांगळेचे दोन पानांना आहे. हो फांगळा आहे.
हो बाबा,
हो पहा कसा आहे. थांबा हो.
बाबा गवताकडे शिवराय.
हम्म खोपा तर आहे पण त्याच्यात काही नाही रे. पिला उडून येईल हवी नाही तर आताच करेल हवा. अजून आंदू नाही घालेल, आताच करेल हवा.
दाखव
ते पहा पहा कसा खोपा आहे नाही रे, काही नाही त्याच्यात.
आहे.
हम्म तर आता खोपा आम्ही अथच पाहिला, तुम्हाला पण दाखवला. पहा कसा.
बाबा हो आजी
हम्म तर असा फळ आज आम्ही तुम्हाला दाखवणार होतो ना रे. खोपा पाहायचा होता. तर हे खोपेला आम्ही काय सांगतो, पानशिव्या खोपा, panshivya pakharu.
बाबा.
म्हणजे पानांना ते शिवून करत हे. पहा किती भारी. तरी पाना ताजीच, पानांना जास्त काही नाही हो. मग ते खोपेत आत गवत मस्त, पाणी बिनी आला का मस्त त्याच्याकडे दपायला त्यांना. तो हो होडा मोठा आमचा धबधबा. आम्ही धबधबा पाहा येईल तर आम्हाला तो पाखराचा खोपा दिसला. तर आता आम्ही धबधब्यात उड्या मारून आंघळून मग जाऊ. धबधब्याला फार पूर आलाय. हो पक्का खोल आहे ना रे, त्याच्यात बुडा तर बराच खोल आहे. अरे अरे हो पहा पडला. तर आता हो उडी मारत होता तसाच, त्यांनी कपडे पण नाही आणेल. तर आता चाललोय आता, बाय बाय, भेटू आता पुढचे व्हिडिओत. तर खोपा पाहिला, तुम्हाला दाखवला, आमचा धबधबा पण पाहिला.